मित्रांनो नमस्कार. आता मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ दाखवतो. या केंद्रामध्ये मी सतरा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट या सात दिवसात उपचार पंच पंचकर्माचे उपचार केले. त्यामुळे माझं फास्टिंग शुगर जी होती ती एकशे वीस वीसवरून ते पंच्याऐंशीवर आलेली आहे. आणि तसंच माझं वजन पण एक किलोने कमी झालं फक्त हे सात दिवसात. ते कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे जे तुम्हाला हे दिसतात प्लॅस्टिकचे ड्रम, हे याच्यामध्ये लिंबाचे पानं, कारल्याचे काप ठेवले असतात. याच्यात तुम्हाला चाळीस मिनटं डान्स करायचा असतो. आता बघा किती सुंदर निसर्ग नस निसर्गरम्य वातावरण आहे. आता हे सर्व जे आहेत ना या थेरपी रूम आहेत. हे हे जे लॉन आहे येथे रोज सकाळी वे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. हे संपूर्ण केंद्र डॉक्टर हर्षल मालवाल व कैलास मालवाल यांच्या मार्गदर्शनाखाली चालते. दर महिन्यातनं एक किंवा दोन शिबिर ते घेतातच. हे केंद्र नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील कुपखेडा येथे आहे. आता हे जे कॉटेज दिसतात हे प्रायव्हेट रूम, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या प्रायव्हेट रूमसुद्धा घेऊ शकता. एका कॉटेजमध्ये दोन लोकं राहू शकतात. आपणास जर आपली शुगर कमी करायची असेल व पूर्ण बॉडी detox करायची असेल, आता हे जे लॉन दिसते इथे रोज सकाळी योगा, जुंबा डान्स होतात. आपल्याला जर आपली शुगर कमी करायची असेल व वजन कमी करून पूर्ण बॉडी detox करायचं असेल, आपण जरूर या केंद्राला अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.